सगळ्यांका शुभ सकाळ. इतर दिवशी ब्लॉग बनवणं आणि वाराच्या दिवशी ब्लॉग बनवणं त्यात काय वेगळीच मजा. आणि गुड मॉर्निंग. आणि मांजरांसाठी, मांजरांच्या नावावर आपण पण मासे खाता असं काय ना. शुभ सकाळ. आज आता एकदम शांत कित्या
शांत आता पाऊस लागताना लोक लावणीत गेली बाबा.
असा.
हा, लावणी गेली लोक.
हा,
लावणीत नको.
तुम्ही किती शांत येवा जरा लावणीक मदत करू घेवा.
काय ना, काय धंदो आमचो काय धंदो मासेमारी.
तू कधी तू कधी येत लावणीक मदत करू आमका?
आता आमका लाव दिल्यावर मग काय, आम्ही मासेच कापणार.
काय बोलायचं. हे घातले मासे काय घे
दोनशे ही शकता अडीचशे हे तिसरे. तुका काय झालं बांगडे होत हे शंभराचे
काय खाऊया. ही काळून र
मी काढून राहत्यावर लावणार मी हे बघ. तुका सौंदाळे तांबवसा काळुंद्री खाडीची
काळून र पकडूनच मजा येते. इकडे काय हा हा हलवो बिलवो. सौंदर्य कसे घे
दोनशे दोनशे सहा. हे तांबवशी ही बांधावशी.
मॅड झालं तू. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आज असा वार बुधवार आणि मांजरांवगडा मासे खाऊची इच्छा आमची पण झाली. तर आजी बोलली मासे घेऊन ये. आई बाप्पा मुंबईकर, श्वेता काय मासे खायत नाही. गुड मॉर्निंग बरा. तर आता आजचा आपला प्लॅन आहे, जी झाडं आणलेली काजूची ती काय अद्याप लागली नव्हती, तर ती आता काय झाडं लावता मदती घेता वर्षवाडीतून भिकवा बा. हा, आणि मासे घेतले मांजरांसाठी थोडे आणि आमच्यासाठी एक दोन तळतलो. बाकी आता काय वगात काढूचा, बाकी काय विषय नाही. तर जाऊया आधी खत घेऊया. करव्याक आज खत मारूचा. आपला जो इंद्रायणी आपण पेरलाय त्याला खत नव्हतं मारलं, सो खतासाठी पिशवी घेतली, म्हणजे सीटवर डायरेक्ट ठेवलं, डाग पडतात. आणि झाडांसाठी सुपर फॉस्फेट म्हणून खत येतं. त्यानंतर सचिनदाने आपल्याला एक खताची पिशवी पाठवली आहे, ती एक दाखवायची. अजून जुन्या झाडांना म्हणजे जुनी जी आपली काजूची झाडं आहेत त्यांना भर घालायची. तर सगळ्यात आधी आता जाऊया, खत घेऊया आणि त्यानंतर पुढचा कार्यक्रम बघूया. तर किमतीवर नाही, काहीतरी कमी आहे ना त्याच्यात.
नाही कमी आता माका कळत नाही म्हणून सांग लागत नाही हा, बाहेर गेला.
हो, फोन लावा त्यांका.
होय होय, त्यांचा सांबार तर थोडा आता ताजा किलो दे, शंभर दे.
हा,
ए
मी जाते मी जाते.
दोनशे पन्नास नाही, दोनशे ना. मासे घेतले आणि आता निघाले घरात जाऊ. जाता जाता वरच्या वाडीत जाऊन आबा गाडीत घेऊचा. आणि पावसाने हो केल्या ना काळोख. जर पाऊस जोरात लागलो तर आपण झाडं लावू शकणार नाही, कारण खड्डे खणताना मग ते सगळे चिखल होणार आणि जी माती आपल्याला दाबायची आहे झाडांवर ती माती आपल्याला मिळणार नाही. अं, बघू, अजून तरी काय पाऊस पडला नाही, पण काळोख असा.
देवाक काळजी. जर त्या झाडांना जगाचा असतला तर पाऊस लागायचो नाही, आणि काय सांगू. आणि बारा खड्डे मारायचे आहेत आपल्याला एक बाय एकचे काजूसाठी. दहा काजू आहेत, एक जायफळ आहे आणि एक लवंग आहे. आणि हे आमचं हरकुळ गावचं थडा स्टँड. हे वडाचं झाड दिसतं इथे आपण दरवर्षी वटपौर्णिमेला येतो. जुना रस्ता ह्या बाजूने होता पूर्वीचा, आणि हा एकच रस्ता होता गावात जायला आणि गावातून बाहेर यायला. दुसरा होता तो कच्चा होता, जिथे आता पक्का झाला. आम्ही त्या साईडने पण जातो कधी कधी, म्हणजे ऑलमोस्ट त्याच साईडने जातो. इथून कधी कधी जातो, इन केस जर आम्हाला वरच्या वाडीत आधी जायचं असेल तर इथून जातो. तर मंडळी आबाला घेऊन आलोय.
शाम शामतो पण आहे, शामतो.
तर मित्रांनो आबा घेऊन इले, येता येता जोरात पाऊस इलो, जे मगाशी तुम्हाला गाडीत म्हटलं की पावसाची शक्यता आहे, आणि फायनली पाऊस आलाच.
चल चल चल, तू ह्या कर, अळी आणूचा काम कर.
हा मी जाते, मी झाडं आणते. तर आता मी येताना दोन झाडं आणली आणि ही आपली दोन वर्षापूर्वी लावलेली झाडं आहेत. हे बघा, अं, यांना पण आता भर घालायचे पण हा हा त्याच्यात एक लाव, यांना पण भर घालायचे. आणि ती जी झाडं आणलेली याच्या पाहायला, ती झाडं आणली ना ती झाडाखाली ठेवलेली, त्यामुळे थेंब थेंब पडून पानं काळी झाली. अजून दोन दिवस नाही लावत तर ती झाडं मरणार होती. आता लावतो ते, शक्यता मला कमी वाटते, पण आबा म्हणतोय की नाही जगतील. आता गाडीत खत आहे, झाडं तिकडे अजून आठ आहेत आणि एक जायफळ एक लवंग आहे, सो ती पण आणायची आहेत. डिस्टन्स खूप आहे आणि पाऊस मजा देतोय मला. सो घरी जाऊन दूध आणि मच्छी द्यायची. आज माझं वॉक खूप होणार आहे आणि काम पण भरपूर होणार. तर पाच काजू घेऊन आलोय, पाच काजूची झाडं बाकी आहेत आणि एक जायफळ आणि लवंग घराकडे आहे. चंदन घराकडे लावचा, हय लावला होता उगाच परत हे होईत गायब होईत चंदन. असा कोण करूचा नाही, आपलं मस्करी केलंय नाही तर तुम्ही सगळे मनावर घ्यायच्यात परत. आणि साहिल आता शेरडांका बांधून येलो. साहिल बोलला मी खत घेऊन येतो गाडीतलं, तेवढंच तुला हेल्पिंग हँड, आणि मी झाडं आणतोय. डिस्टन्स खूप आहे आणि आता पहिल्यासारखी सरळ वाट नाही वाट नाही रावली, सगळं असं बांधांवरून चालत जाऊचा. वाप्यात गेला तर पायाक सगळं चिखल लागतलो. मग
पागल झाला तू, आहे ना, ये ना खालना वाटे.
लग्नात गेला का कसा सगळं रेडी होया.
अरे बंद आणलंय नाय मारुती तरी सांगतो, अरे बांधाक बंद आणलंय नाय.
हा बघतले हा ते व्हिडिओत काय म्हणतस ता बघतले.
हा
ठोंबे मारूचे लागतले.
हा हो ठोंबे मार्ग
ठोंबे
एका ठोंबे मारू कसो बारकी होत नाही हो.
होय होय. तर आता साहिल भाई ते
मग थायमीट नाही तर ह्या का सुपर फास्टचा थायमीट ना,
तात तात तात
हा आगे हो
ह्याकाच थायमीट म्हणतो.
आमच्याकडे लांब पळाले घरामध्ये एवढा
थायमीटच, पण ते का पळापळी हा. हा
थोडा थोडा टाक.
टाकतलो.
हे पळापळी घातल्यानंतर मुंग्या, किडे आणि उंदीर जवळ येत नाही आणि शेतात घातलं तर साप वगैरे पण येत नाही.
जास्त जास्त
हा घाल, त्यात पण घाल.
टाक टाक टाक, ह्या खत टाक तू, मी माझ्या हात परत चिकचिकीत होतो.
आणि हे आहे सुपर फॉस्फेट खत, जी झाड
अरे खड्डे हवा एवढं आलो ना एक फूट का काजी काजीची उंची बघ ना.
आबा ऐकतच नाही आज,
खाली पाच मारून का उपयोग हा? पा मारतली जमीन खाली, त्याका खत घाल.
त्यांनाच दिलेली आहे ती वजना घेऊ दे म्हणून.
अरे तसलाच असता तर लाकडांचाच असता.
हे खत काय काम करतं साहिल, तुला काय माहिती आहे?
घालतात तेवढा माहिती आहे.
लेंडी भरलेली आहेत ना?
भरलेली नाही, भरणारला
आबा आबाच्या शुभ हस्ते आपल्या झाडांचं रोपण होतंय आणि बिना पाण्याची झाडं पहिल्यांदाच लावतायत आमच्याकडे यावर्षी.
तिथे लावतोय त्यांचा व्यवस्थित.
म्हणजे पानांची.
बिना पानांची झाडं
हा
पानांची मध्ये तू ठेवलं नाही पंधरा दिवस तरी. हे बघ किती खड्डो लागता, किती खड्डो आता एका खाली घालू गोयो,
बघ.
बरोबर आहे.
एवढं खड्डो नाही मारायचो मग उपयोग काय हा?
आबा जगत लावायचा लावता होता जगत लागाय.
एकच फुटाचो हा नाही जगले तर माका सांग.
बर,
आता उचल बाबू, तो एक एक विचारीत राहू नको माका.
दोन दोन पोशे बस ना.
या
अर्धा अर्धा किलो घाल बोललो तो.
आता अर्धा अर्धा किलो, दोन पोशे म्हणजे किती?
हां हां अर्धा किलोच होईत ना तुझा? होईत काय?
हा.
दाखव तुझे तो पोशे कसे आहेत. तुझ्या आधी बोटा बघूही लागतील मला, त्याच्यावरनं जे पोशांचा अंदाज येत.
बायको गुरुवार राहू सगळी.
मग अशी ऐसून इले तेव्हा एक बारीक कुर्ली होती, पण तेव्हा हातात कॅमेरा नव्हतं, झाडा होती. आणि आता दोन झाडं राहुली आहेत, आठ झाडं नेलंय हळूहळू. दोन हत्ती आणतोय, बाकी सोनचाफा, जायफळ आणि लवंग आणि चंदन कुठे लावायचं हे अजून पण मी विचारच करतोय. हे बाजू कोपरे लावलेले बघतास, हे आपल्या साहिल फुलपाखराचे आहेत. अजून त्याचे आठ कोपरे बाकी आहेत आणि आपला सगळ्याच बाकी आहे, कारण आपलं तरव मागस हा मागस म्हणजे मागसून पेरलेलो, उशिरा पेरलेला. आणि ही पूर्वीची जुनी वाट होती ढोरांची. हे आंब्याची पानं पडून पडून अशा जागेत ना झाडं न्यायची तेवढं लांब. हा हे साहिलचं जुनं घर. ॲक्च्युली म्हणतात ना यवतल्याला साधत नाही, तसं झालं माझं. झाडं लावायसाठी प्लॅन करत होतो करत होतो पण काही सक्सेसच होत नव्हतं, कारण एकट्याचं काम नाही, एकात दुसरा सोबत लागतो. कारण मागे बघू शकता संपूर्ण जंगल आहे, आजूबाजूला चारी साईडने जंगलच आहे आणि जंगलात ही शेती आहे आमची. पूर्वी ढोरकरी म्हणजे बैलवाले असायचे तर जागमाग असायची, म्हणजे एका कोपऱ्यात एकाचे बैल चरतायत, दुसऱ्या कोपऱ्यात एकाचे बैल चरतायत आणि सतत कुकारे वगैरे घालत राहणं. यामुळे जे जंगली प्राणी आहेत ते आवाजाने खाली उतरायचे नाही. आता आवाज नसल्यामुळे जंगली प्राणी बिंदास खाली उतरतात आणि एकटा दुकटा असेल तर मग थोडी भीतीच आहे ती. आणि किती आरड लाव तरी काय खाली आवाज जाणार नाही, कारण नदी वाळांचे आवाज आजूबाजूला असतात, पक्ष्यांचे आवाज असतात, त्यात आपला आवाज जाणं अशक्य आहे. म्हणून सेफर साईड गेम खेळतो. तर ही उरलेली झाडं आहेत, एक जायफळ आहे, हा एक सोनचाफा आहे, शेगुल थळेत ठेवलंय, तो साहिल जमला तर घेऊन येईल. आणि आता गाडी घेऊन चाललोय घरी, दूध आणि मच्छी द्यायची आजीकडे. ही झाडं ठेवायची घरी. युरिया खत घेतलंय मारायला इंद्रायणी कोपऱ्याला. आणि ह्यो जोरात इलो पाऊस. आता साहिल इलो तर बरं, इलो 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 होय बघा हातात नाही शेगुल आणले. मी सांगलं ना तुमका, न सांगता साहिल माझं काम करता. आणि बंद आणायचे आहेत जेणे ठोंबे बांधणार आपण झाडाला. चल, तर पाऊस काय ऐकत नाही. आणि आबाने पहिल्या म्हणजे इतकी वर माती भर घातली आहे ना की आता बाजून तर पाणी सगळं साचलं, तर पाणी काढू गया, कारण जर असं पाणी साचलं तर मग काजूची रोपं आतल्या आत कुजणार. तर आता आबान ह्या काम केल्यानंतर आमका एक काम दिलं ना, पाट काढूची आहेत, म्हणजे पाणी थांबून राहिलं नाही पाहिजे, ते गेलं पाहिजे. थोड्या वेळाने आता जरा पाऊस थांबला की मग आम्ही कदाचित पाट काढू. जुनी झाडं छान आहेत, त्यांना भर घालायची आहे. हे इथे एक पाट, इथे एक पाट, बहुतेक वाप्या त्यांना पाटच दिसतले आहेत. अजून किती रावली आबा?
पाच आहेत.
अजून पाच
हम्म.
म्हणजे जातलो अजून मग पाऊण तास. काय रे होय ती माती.
अरे इतक्यात माझे चार दोन तीन लावून झाले असते.
हा ना, काय करणार, नाही इलाज.
पावसात काय करू? पाऊस येला म्हणून मी थांबलो. तू म्हटलं आणि हे लावतो तुझं कळलं
दोन झाडं लावलं ना आपण ते बरं.
हो
नको माका. तर मी टेकीत जायचं, तू म्हणायचं आबा हे किती लावलं परत काढू.
नाही नाही बरोबर आहे. तुम्ही काय म्हणशात तसा.
बरं लावलं आता एकदा पण बोललो ना.
तर मित्रांनो दोन वाजेपर्यंत आपलं संपूर्ण काम आवरलंय, म्हणजे एक केरडीचं काम झालं. ही आपली दोन वर्षापूर्वीची झाडं होती जी वटपौर्णिमेला लावलेली, दोन वर्ष पूर्ण झाली, तिसरं वर्ष चालू आहे. या वर्षी पाण्याची गरज आहे का यांना मे मध्ये?
नाही.
नाही ना. आणि सगळ्यांना आता इथे भर घातले आणि नवीन झाडं दाखवतो. ही या बाजूला बघता ही जुनी आहेत. आणि जी म्हटलं ना नवीन जात आली आहे बिना पाण्या बिना पानाची, तीही जाते. ह्या झाडांना पानं नसतात, फक्त डायरेक्ट काजी येते. असं काय नाही की सावलीत म्हणजे झाडाच्या सावलीत ठेवली आणि थेंब पडून पडून ती पानं हे झाली, खराब झाली. माती वाहून जाऊ नये म्हणून असे टाळ घालायचे, म्हणजे मातीची धूप होत नाही आणि माती चांगली राहते. सगळ्यात घालतो ना. इथे झाडावर एक मोबाईल फ्री मिळालेला, तो इथेच ठेवणार आहे. अडी अडचणी कधी इलाव डोंगरात तर गावाकडे.
तर आज आपण टोटल दहा झाडं लावले इथून तिथपर्यंत समोरच्या कोपऱ्यात. अजून आपल्याकडे सात आठ काजूची झाडं लागू शकतात, पण ती आता नाही, आधी पुढच्या वर्षी. आज केली बस. तर मंडळी आम्ही आता येईल आबाग सोडून धरणावर आणि या आपला हरकुळ खुर्द गावचा तलाव ज्या पावसाळ्यात असा दिसता, जा पावसाळ्यात असा दिसता. आणि समोर बघू शकता धुका लागलाय छान आणि खूप छान वाटतंय. ॲटमॉस्फिअर खूप छान झालंय. इकडे ही माती वाहून जाऊ नये त्यासाठी इथे दगड लावली गेली आहेत. अजून सुशोभीकरणाचं काम नीटसं सुरू नाही झालंय, पण छान चालू आहे जे काय चालू आहे ते. आणि तलाव भरलेलं बघून खूप छान वाटतंय. आम्ही तिकडे जे बेट दिसते ना सुरुवातीला, त्याच्या जस्ट पुढे बॅटबॉल खेळायचो. आणि अख्खं आपलं जे हरकुळ गाव आणि सह्याद्रीची रांग आहे इतकी छान दिसते की असं वाटतं इथून कुठे जाऊच नाही. संध्याकाळचं रोज इथे यावं, वॉक करावं. मासे बिशे काय गावतात आणि फुल काळोख केलाय पावसाने. आणि आजी आता आमची मासे तळते, माहीत नाही आता मासे तळून कधी होतील. त्यानंतर आम्ही जेवणार. साहिल इथे वाट बघतोय की कधी भाई जेवू आणि थोडा वेळ झोपू. झोपल्यानंतर बघूया अजून काही बघायला मिळतंय का. पण आता भन्नाट झोप आली आहे कारण पावसात भरपूर भिजलोय. सो अंग पुरं थंड पडलंय, वातावरण खूप छान थंड आहे. आणि आजी आमची जेवण मोकळी झालेली आहे. तर आजीने आता हे मासे परतून ठेवल्यानंतर आता हे झाले की आम्ही जेवायला बसू. आणि जेवल्यानंतर आजी म्हणते घाई घाई झाली आहे, दाखवू नको. मी म्हटलं ठीक आहे. तर आता आजीच्या आजचं जेवायला बसलो. इथे सौंदळा फ्राय दिले आजीने. साहिलबाई जेवतायत, मी आता भात घेतोय, साहिल ऑफलाईन पिक्चर बघतोय. आणि आमची आजी, आजी काय बरा?
हो बरं आहे.
पाऊस पाणी बरं?
आता तू आयत्या वक्ताक जेवण कर, जेवण कर. मच्छी आणलंस, आता डाळ कधी करणार, भात कधी करणार, लगेच झाला आता जेवा.
काय बोलाय, तुझं तुझं हात हात दुखता ना तुझं, तरी तरव काढू गेलं.
हो
हा मात्र खरा.
कोण सांगा
मी बघले आणि कोण सांगा वया.
कधी
मगाशी येऊन गेला हो मी.
मग दूध आणि मच्छी कोणी ठेवल्या?
हिच्याकडे आता दिल्या ना तिनं.
आता नाही, ती दुपारी ठेवलेले तरव काढताना.
हो पण तिनं आता दिल्या ना.
पण मी बघले ना तुका म्हणजे.
हा ती व्हायचं
हा खाना खाने का हो सांग सगळ्यांका.
खाना खाओ इधर आवेगी.
अभी हमने सौंदाळा फ्राय बनाया है
हमने सौंदा फराय बनाया
बनाया है, so you have to taste it.
आणि तसला वाटा काय ता <laughs> या ठीक.
चला जेव घ्यावं सांग.
हा जेव जेव तू.
तर काल जेवल्यानंतर झोपलो ते झोपलोच आणि दिवस सरला. म्हटलं जाऊ दे आता, आहे ना गाडी घेतला ना काय काय माहिती. ही सगळी आमच्या फोंडा कॉलेजची पोरं. आणि पुन्हा एकदा आपण आलोय घोणसरीच्या बोळात मांजरांसाठी मासे घ्यायला. आणि मुंबईवरून आमची काकी, काका, ओम, शुभम, तेजसचे सख्खे काका आणि आमचे चुलत खास मुंबईवरून आलेत. आणि आज त्यांनी बेत केलाय गावठी कोंबड्याचा. पण मासे तर हवे मांजरांसाठी. आई बाप्पांना यायला अजून पण एक दिवस आहे, आज रात्री बसतील. बघूया सुलभा आत्याकडे काय मासे आहेत का.
या पुढे या, पुढे या, बांगडे धाड तू ना या इकडे फोटो मारून दोघांचे.
हाय, चाय बरी हा?
चाय बरी आहे, स्ट्रॉंग आहे एकदम भारी. हा बांगडा, बांगडे दोनशेला पाच.
कसे कसे बांगडे? तर आता मांजरांका सौंदर्य तर नाही मिळाले, पण हे घेतले, बांगडे घेतले. आता आजचा आणि उद्याचा दिवस तरी जाऊ का या माशांवर. तू कितीला गेला?
पाचवी पाचवी
किती? कुठल्या शाळेत आहे तू?
S U P M S U P M बरोबर.
कुठली? कुठे आली? कळवत आली. मैत्रिणी किती आहे तुझ्या? एक पण नाही. मैत्रीण मैत्रीण नाहीच. हे बघा उपयोग. तर मित्रांनो येता येता पावणे एक वाजलाय आणि सगळी मंडळी पुढे गेली आहेत. मी आपली गाडी बिडीच्या काचा बिचा बंद करेपर्यंत पाठी राहिलोय. आता जाऊन थोडं बसू, आधी आराम करू, त्यानंतर मग कापलेलं कोंबडा गावठी हा, पण घराकडे नाही साफ केलं, चिकनवाल्याकडून साफ करून आणलं. म्हणजे आता फक्त आपणाक देऊची आधी फोडणी. भाकरी आणलेले होत, भात करूचो लागतलो. तर मंडळी आता आम्ही जेवक बसलो आणि हे माझ्या हातचं चिकन आहे जे मला शूट नाही करता आलंय, पण ठीक आहे. आणि आमच्याकडे कोणीतरी उभा लिंबू कापलाय. आता ह्या ह्याचा वाली कोण हे काकीच सांगतील. भाई उभा आहे, उभा आहे, किती हाराल? उभा आहे. हां बरा चिकन बरा बाबू कसा आहे?
हो मस्त.
ओमी बोललाय म्हणजे छानच असेल. आणि हा आपला सुरेखा मसाला वापरलेला आपण. आणि चिकनचा रंग बघू शकता, खूप छान आहे, गावठी चिकन आहे. आता आम्ही जेवतो, थोडा वेळ आराम करतो आणि मग नदीत पेऊक जातो. माझ्याकडे दो- दोन पत्रावळे आहेत काय रे. तर मंडळी छान पोटभर जेवण झालंय आणि ही मुंबईची जी आपली फॅमिली आली आहे त्या लोकांना या नदीचा आनंद घ्यायचा होता. मी म्हटलं मी पण तुमच्यासोबत येतो. आणि लास्ट टाइम आपण मशीन सोबत व्हिडिओ केलेला तीच नदी, तेव्हा पाणी एकदम कमी होतं, त्यामुळे पाणी नितळ दिसत होतं. आणि अख्ख्या नदीत जे पाणी येतं ना ते पूर्ण स्वच्छच येतं. बघू शकता, हा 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 नाथखुळा पाणी. आणि आमचे काका गेले पहिले, आ निवांत एकदम. काकी पण उतरली आहे आणि हा ओमी आहे, काकांचा लहान मुलगा तो शुभम आहे, मोठा मुलगा ती मावशी आहे शुभमची. आता माका जाऊ का, नाही तर हे लोक बुडतील ना.
तर मित्रांनो, असा होता एकंदरीत व्हिडिओ जो कालपासून आजपर्यंतचा आपण एकत्र काय म्हणतात कोलॅब केलाय. आणि तुम्ही म्हणत असाल टी शर्ट तोच घातलाय का, तर माझ्याकडे असे दोन टी शर्ट आहेत सेम, जो काल एक घातलेला आणि आज एक घातलाय. आणि कालच्या दिवसभरात आपण आबा आबा आणि साहिल सोबत झाडं लावली काजूची दहा. होप सो ती जगतील आणि काय माहिती, मला कॉन्फिडन्स आहे की ती जगतीलच. सो ती जगल्यानंतर दाखवेनच पानं वगैरे आल्यावर. बाकी दरवर्षी मी अशी दहा ते बारा झाडं काजूची लावेन असा एक मनाशी निश्चय केला आहे की आपण प्रत्येक वर्षाला नवीन झाडं लावायची. अजून आपल्याकडे थोडीशी झाडं बाकी आहेत, जी जायफळ, लवंग, त्यानंतर शेवगा, चंदन आणि अजून एक आहे सदाफुली, नाही चाफा, अशी पाच झाडं आहेत. आणि आई बाप्पा उद्या सकाळी पोचतील इकडे, आजची तिकीट आहे त्यांची. सोबतच काका काकींसोबत आज आपण गावठी कोंबड्याचं चिकन बघितलं, जे मिस केलेलं पण मला दाखवता नाही आलं. पण मटन किंवा चिकन जे आपण म्हणतो ते खूप छान झालेलं. एकंदरीत संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असाल तर या कलरचं जे बटन आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी भेटूया उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सोयीन राहा.